बातमी आहे मोहोळमधून. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर रुचा रुपनरकर या विवाहित महिलेचे आत्महत्येचं प्रकरण घडून एक महिना होत नाही तोपर्यंतच सोलापूर जिल्ह्यातील आणखी एका विवाहित डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी, वय वर्ष अंदाजे 38 ते 40 वर्ष, या विवाहित महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डॉक्टर जयश्री गवळी व त्यांचे पती डॉक्टर प्रशांत गवळी यांचे पेनूर येथे गवळी हॉस्पिटल या नावाने रुग्णालय आहे. त्यांना तीन अपत्ये असून काल दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास त्यांनी पेनूर येथील राहत्या घरात विषारी द्रव्य प्राशन केले. त्यानंतर त्यांना दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर येथील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान 2 वाजून 20 मिनिटांनी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पण डॉक्टर जयश्री गवळी यांच्या आत्महत्येचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही.